अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे D B C live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. पत्रकार संरक्षण कायद्याचं नोटिफिकेशन लवकरच निघणार. पत्रकार संरक्षण कायद्याचं नोटिफिकेशन लवकरच काढण्यात येईल. पत्रकार सन्मान योजनेच्या अटी शिथिल करण्यात येतील, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. पत्रकारांच्या दहा संघटनांनी एकत्र येत स्थापना केलेल्या पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचाच्या वतीनं आज मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यात आली. जनसुरक्षा विधेयकांच्या संदर्भात आक्षेप आणि शंकांच्या संदर्भात सह्याद्रीवर ही बैठक झाली. बैठकीस गृह विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बैठकीच्या अखेरीस एस एम देशमुख यांनी पत्रकार संरक्षण कायद्याचा मुद्दा उपस्थित केला. पत्रकार संरक्षण कायदा झाला, पण कायद्याचं नोटिफिकेशन निघालं नसल्यानं राज्यात कायदा अंमलात आलेला नाही, ही बाब निदर्शनास आणून दिली. त्यावर मुख्यमंत्र्यांनी लगेच नोटिफिकेशन काढण्याची सूचना गृह सचिवांना दिली. पत्रकार संरक्षण कायद्याचं नोटिफिकेशन लवकरच निघणार. पत्रकार संरक्षण कायद्याचं नोटिफिकेशन लवकरच काढण्यात येईल. पत्रकार सन्मान योजनेच्या अटी शिथिल करण्यात येतील, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. पत्रकारांच्या दहा संघटनांनी एकत्र येत स्थापना केलेल्या पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचाच्या वतीनं आज मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यात आली. जनसुरक्षा विधेयकांच्या संदर्भात आक्षेप आणि शंकांच्या संदर्भात सह्याद्रीवर ही बैठक झाली. पत्रकार सन्मान योजनेचे नियम अत्यंत जाचक असल्यानं बहुसंख्य ज्येष्ठ पत्रकार या योजनेपासून वंचित आहेत. तेव्हा नियम शिथिल करण्याची मागणी एस एम देशमुख यांनी केली. त्यावर मुख्यमंत्र्यांनी त्यासंबंधित सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.